महाराष्ट्रात निवडणुका आणि सरकारविरोधी आरोपांवर संजय राऊत यांनी म्हटलं, महाराष्ट्रात चौदा महानगरपालिका निवडणुकांबद्दल संजय राऊत यांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहे. त्यांनी आरोप केला आहे की सरकार अडीच तीन वर्ष निवडणुका घेण्यास घाबरत आहे आणि लोकसभेची निवडणूक घेण्यासाठी आधीच त्यांनी दडपणात असल्याचं सांगितलं. विधानसभा निवडणूक नोव्हेंबर महिन्यात घेणे आवश्यक असून अन्य राज्यांमध्येही निवडणुका वेळेवर घेण्याची गरज आहे, अन्यथा सरकारच्या नेत्यांनी न्यायालयात तारखा मॅनेज केल्याचा आरोप केलाय. संजय राऊत यांनी लोकसभा सर्वेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय आणि महाराष्ट्रात ठाकरे दोन सरकार येण्याचा विश्वास व्यक्त केलाय. त्यांनी सांगितले की निवडणुका कितीही घोषणांची जाणीव करून दिली तरी वेळात घेण्यातच येतील. तसंच राणावर ते म्हणाले, राणा यांच्या योजनेचं मत विकास घेण्यासाठी आहे असं सांगून राऊत यांनी मंत्री आणि आमदारांच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांनी आरोप केलाय की या योजना खिशातील पैसे नाहीत आणि लोकसभेतील प्रभावामुळे आमदारांच्या मानसिकतेची तपासणी आवश्यक आहे. तसंच अजित पवार यांच्यावर आरोप करताना संजय राऊत यांनी लाडक्या बहीण योजनेला फक्त महिलांची मतं मिळण्यासाठी असल्याचं सांगितलं. पवार बारामतीत पराभूत होणार असल्याचा विश्वास देखील व्यक्त केलाय. नाना पटोलेवर ते म्हणाले, महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदावर नाना पटोले यांचा चेहरा असणार असल्याचं सांगून राऊत यांनी पटोले यांची अडचण समजून घेतली आणि जनतेच्या मनातील चेहरा महत्त्वाचा असल्याचं स्पष्ट केलं. तसंच रवी राणा यांच्या भाषेवर टीका करत आणि त्यांना गुलाम बनवण्याचा आरोप देखील यावेळेस केलाय. बघूयात ते यावेळी काय म्हणाले.
बोला.
काय चाललंय सर? आज कुठे?
आता बुलढाण्यात निघालो आम्ही. बुलढाणा, अकोला,
आज अकोला पण आज आणि त्यानंतर कुठे सध्या चालू?
परत इकडे येणार उद्या.
आजच येणार आहे का? उद्या सकाळी इथेच?
नाही, संध्याकाळी येईन, बघू काय आहे.
तुम्ही सांगा सर, निवडणुका एक महिना पुढे ढकलणार अशा पद्धतीची एक जोरदार चर्चा सुरू आहे. काय याची कारण वाटतं तुम्हाला? खरंच असं दिसतंय का?
नाही, हे महानगरपालिका, महाराष्ट्रातल्या चौदा महानगरपालिका, त्यात संभाजीनगर सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या राजधानीतलं मुंबई आहे, नागपूर आहे. अडीच अडीच तीन तीन वर्ष निवडणुका घ्यायला घाबरताय. लोकसभा निवडणूक त्यांनी घेतली कारण जगात त्यांची नाचक्की झाली असती, घेतली नसती. पण महाराष्ट्राची विधानसभा घेण्याची हिंमत त्यांची जरी नसली तरी त्यांना घ्यावी लागेल. निवडणूक आयोगाला उत्तर द्यावं लागेल. विधानसभा अस्तित्वात आणावी लागेल त्यांना नोव्हेंबर महिन्यात. हरियाणा, झारखंड, जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्र या निवडणुका त्यांना वेळेतच घ्याव्या लागतील.
मॅनेज करायला निवडणुकांच्या तारखा हे प्रयत्न करतील. जसं न्यायालयात तारखांवर तारखा मॅनेज करून घटनाबाह्य सरकार चालवलं जात आहे किंवा आपल्या सोयीच्या तारखा लोकसभा निवडणुकीत प्रचारासाठी सोयीच्या व्हाव्या म्हणून घेण्यात आल्या प्रधानमंत्र्यांच्या. पण आम्ही महाराष्ट्राची जनता, विरोधी पक्ष जागरूक आहे, आमचं लक्ष आहे.
म्हणजे निवडणुका वेळेवर होतील थोडक्यात असं म्हणूया आपण.
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. खोक्यावाल्यांचं सरकार आम्हाला घालवायचं आहे, त्याच्यामुळे निवडणुका वेळेत घ्याव्यात, निकाल वेळेत लागावेत आणि नवीन सरकार घटनेनुसार वेळेत प्रस्थापित व्हावं.
पण काँग्रेसच्या नेत्यांनी काल अ, संभाजीनगरमध्येच सांगितलेलं आहे की अ, त्यांचा प्रयत्न सुरू आहे एक महिना पुढे घेऊन जायच्या निवडणुका आणि आणि काही योजना आणायच्या आणि मग त्या योजनेच्या नावावर पुन्हा निवडणुका पुढे यायच्या,
काही योजना.
नाही नाही पण अशा एका
कारण मतांचा सध्याचा सर्वे पण त्यांना काहीतरी अनुकूल नाही असं म्हणतायत.
लोकसभेचा सर्वे सुद्धा त्यांना अनुकूल नव्हता आणि नाही. महाराष्ट्रातला सर्वे त्यापेक्षा प्रतिकूल आहे. आम्हाला सर्वेची गरज नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठाकरे टू सरकार येणार. म्हणजे ठाकरे टू म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो महाविकास आघाडीचं. ठाकरे वन सरकार हे महाविकास आघाडीचंच होतं, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं टू बरं का हे सरकार या राज्यामध्ये येणार, ते कोणीही थांबवू शकत नाही. तुम्ही किती पैसे वाटा, तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर किती घोषणा करा, योजना आणा, पैशाचा धुरळा उडवा, मतदारांना विकत घ्यायचा प्रयत्न करा, निवडणुका तुम्हाला वेळेतच घ्याव्या लागतात.
रवी राणा असं म्हणतायत की आम्हाला जर मतदान नाही दिलं तर लाडकी बहीण योजनेसाठी जे दीड हजार दिलेत ते आम्ही परत घेऊ.
याचाच अर्थ असा आहे की ह्या ज्या योजना जाहीर केल्या त्या आपल्या लाडक्या बहिणींसाठी नसून, विधवा, परित्यक्ता, बेरोजगार महिलांसाठी नसून त्या फक्त मतं विकत घेण्यासाठी आहे. त्यांच्या भावना या किती कलुषित आहेत या सरकारच्या आणि सरकारला पाठिंबा देणाऱ्यांच्या. हे सरकार काय त्यांच्या, हे पैसे काय त्यांच्या खिशातले आले का हो? तुम्ही कोण पैसे काढून घेणारे आहात? हे सगळे जे ज्या आमदारांचं आपण नाव घेतलं त्यांच्या पत्नी मला वाटतं पराभूत झाल्या अमरावतीमध्ये, त्याच्यामुळे त्यांची मानसिकता तपासून घ्यावी लागेल आणि तेही पराभूत होणार आहे त्यावेळेला. हे फक्त एक आमदार नाही तर महाराष्ट्रातले अनेक आमदार सत्ताधारी पक्षाचे नेते आणि मंत्री वारंवार हीच भाषा बोलतायत की पंधराशे रुपये तुम्हाला देतोय, मतं द्या, नाहीतर आम्ही पंधराशे रुपये परत घेऊ.
त्यांच्या बापदाद्यांचे पैसे आहेत का? हा सरकारचा पैसा आहे, जनतेच्या करातला पैसा आहे. त्या पैशांवरती त्या बहिणींचा हक्क आहे, त्यांचाही कर सरकारमध्ये गेला, त्यातून त्यांना ते पैसे मिळतात. हे सगळे जे आहेत लोक, हे यांची मानसिकता भ्रष्ट आहे, मतं विकत घेण्याची आहे आणि ती सरकारी पैशातून मतं विकत घेण्याची आहे. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्ट सांगितलं, योजना सरकारी आहे, महिलांनी लाभ घ्यावा. पण जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा या पंधराशे रुपयामध्ये नक्की वाढ केली जाईल. पंधराशे रुपयात घर चालतं काय? आणि घर चालवून दाखवावं. एकूण तुमचे राणा वगैरे आहेत त्यांनी किंवा त्यांच्या पत्नीनं, आता घरीच असतील त्या चुलीवर पराभूत झाल्यामुळे.
अजित पवार असं म्हणाले की आम्हाला पुन्हा निवडून द्या, लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष चालू ठेवू. याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ तोच आहे की लाडकी बहीण योजना ही चांगल्या हेतून आणली नसून फक्त मतं महिलांची मिळावीत, विकत घ्यावीत या हेतून आणलेली आहे. अजित पवार हे स्वतः बारामतीमध्ये पराभूत होतात. बारामतीच्या सगळ्या लाडक्या बहिणी बरं का, या त्यांना पराभूत करणार आहे. महाराष्ट्रामध्ये सगळे गद्दार आमदार, गद्दारांविषयी म्हणतोय, पुन्हा विधानसभा दिसणार नाहीत आणि लाडक्या बहिणीच त्यांचा पराभव करतील. या लाडक्या बहिणी एवढा लाचार नाही आहे. हे जे सगळे आहेत बोलणारे, हे सरकारी लोचट मजनू आहेत बरं का, तर त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका. सरकारी पैशाची उधळपट्टी, भ्रष्टाचार, आमदारांना पन्नास पन्नास कोटी रुपये, खासदारांना विकत घ्यायला शंभर शंभर कोटी रुपये, नगरसेवकाची किंमत पाच पाच कोटी रुपये पक्षांतरासाठी, आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये, ते सुद्धा मत दिलं नाही तर काढून घेऊ या धमक्या. ही या महाराष्ट्राची अवस्था आहे.
तुम्ही म्हणाले होते की महाविकास आघाडी दोन सत्तेमध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील. याबाबत नाना पटोलेंना विचारले असता ते म्हणाले की शरद पवार किंवा उद्धव ठाकरे असं म्हणाले तर आम्ही ते गांभीर्याने घेऊ, अन्यथा आम्हाला ते याच्यावर विचार करण्याची गरज नाही, नंतर ठरवू.
बरोबर आहे. दोन हजार एकोणीस साली हे मीच म्हणालो होतो उद्धव ठाकरे मुख्यमंत्री.
लाडकी बहीण योजनेसाठी.
पण एक लक्षात घ्या, नाना पटोले बरोबर म्हणतायत, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल, पण त्यांच्यासमोर कोणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षाचा आणि समोर सांगावं, म्हणजे माझं काय अडचण नाही आहे. काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल, ह्या आमचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे, तर नाना पटोले यांचा चेहऱ्याचं आम्ही स्वागत करू. पण नाना पटोले आमचे मित्र आहेत, त्यांची अडचण मी समजू शकतो, सगळ्यांची समजू शकतो. मी महाराष्ट्राला प्रिय असलेल्या चेहऱ्याविषयी म्हणतो, मी महाराष्ट्राला जो चेहरा हवा आहे, महाराष्ट्राच्या.